साखर मैदा न वापरता नाचणीच्या नागलीच्या पिठापासनं पौष्टिक चविष्ट असं केक आज आपण अगदी झटपट आणि सोप्या पद्धतीने तयार करून घेऊया. यासाठी आपण सर्वात प्रथम एक मिक्सरच्या भांड्यामध्ये अर्धा वाटी गूळ घेतला आहे. जेही साहित्य मी येथे मोजणार आहे ते याच वाटीने मोजणार आहे. यामध्ये मी दोन केळी कट करून घेतली आहे. गूळ आणि केळी सुरुवातीला आपण मिक्सरमध्ये फिरून घेतली आहे. यानंतर यामध्ये एक वाटी नाचणीचं पीठ घातलं आहे. यामध्येच त्या वाटीने पाव वाटी तेल किंवा मग तुम्हाला आवडत असेल तर साजूक तूप घातलं तरीही चालेल. यामध्ये अर्धा वाटी दूध घालूया. हे सर्व साहित्य पुन्हा एकदा मिक्सरमध्ये फिरून घेतलं आहे. यानंतर यामध्ये पाव वाटी रवा घातला आहे. याच वाटीने पाव वाटी किंवा मग अंदाजे लहान चमच्याने चार ते पाच चमचे कोको पावडर घातला आहे. यानंतर त्याच वाटीने अर्धा वाटी पुन्हा दूध घातलं आहे. यामध्ये आपण टोटल एक वाटी दूध घातलेलं आहे. सुरुवातीला अर्धा वाटी आणि नंतर अर्धा वाटी. या पद्धतीचं घट्टसर असं हे मिश्रण आपण मिक्सरमध्ये फिरवून घेतलेलं आहे. मिक्सरमध्ये हे मिश्रण तयार करून घेतलं आहे, म्हणून या मिश्रणाला फेटायची वगैरे मुळीच गरज नाही. हे मिश्रण आपण किमान दहा मिनिटे रेस्ट करण्यासाठी झाकून ठेवूया. तोपर्यंत केकसाठी लागणारं भांडं देखील आपण तयार करून घेतलेलं आहे. केकमध्ये मी येथे काजू आणि बदाम घालणार आहे, त्याचे देखील काप करून घेतले आहे. दहा मिनिटांनंतर केकच्या तयार तयार मिश्रणामध्ये अर्धा चमचा बेकिंग पावडर आणि अर्धा चमचा बेकिंग सोडा घालून त्यावर लहान चमच्याने तीन ते चार चमचे दूध टाकून ते केकच्या मिश्रणामध्ये मिक्स करून घेतलं आहे. येथे देखील हलक्या हाताने मिक्स करायचं आहे. खूप जास्त हे मिश्रण न फेटता फक्त बेकिंग पावडर आणि बेकिंग सोडा संपूर्ण मिश्रणामध्ये मिक्स होईल इथपर्यंत आपण हे हलवून घेतलेलं आहे. यानंतर कट करून घेतलेले काजू आणि बदाम अर्धे आपण यामध्ये घातले आहे, ते देखील आपण व्यवस्थित असं मिश्रणामध्ये मिक्स करून घेतले आहे. या पद्धतीचं घट्टसर असं हे मिश्रण तयार झालेलं आहे. यापेक्षा पातळ मिश्रण न करता एवढं घट्ट असं हे मिश्रण तयार करून घ्यायचं आहे. येथे दुधाचं प्रमाण थोडं कमी किंवा अधिक होऊ शकतं, पण सुरुवातीला अधिक दूध न घालता आवश्यकतेनुसार यामध्ये दूध ॲड करत चालायचं आहे. यानंतर मिश्रण आपण तयार करून घेतलेल्या ट्रेमध्ये ओतून घेणार आहोत.
अगदी झटपट तयार होणारं, कमी साहित्य, कमी भांड्यांमध्ये मुलांसाठी आणि मोठ्यांसाठीही पौष्टिक असा हा नाचणीच्या पिठापासून केक तयार होतो. हा केक आपण कढईमध्ये तयार करून घेणार आहोत. त्यासाठी आपण कढई दहा मिनिटे प्रीहीट करून घेतलेली आहे. केकचा जो ट्रे आहे तो आपण प्रीहीट कढईमध्ये ठेवून सुरुवातीला पाच मिनिटे मोठ्या गॅसवर आणि नंतर मंद गॅसवर चाळीस मिनिटे असे एकूण पंचेचाळीस मिनिटे हा केक बेक करून घेतलेला आहे. या पद्धतीने टूथपिक टूथपिक टाकल्यानंतर ती पूर्ण क्लिअर निघते, याचा अर्थ केक आपला छान शिजलेला आहे. केक संपूर्ण थंड झाला की त्याच्या कडा सोडून घ्यायच्या आहे आणि आवडीनुसार तुम्ही तुमच्या लहान मोठ्या पीसेसमध्ये हा केक कट करून घ्यायचा आहे. अगदी झटपट तयार होणारा, मुलांनी कितीही खाल्लं तरी नाही न म्हणता त्यांना खाऊ दिला जाईल असा हा पौष्टिक केक तयार आहे. अशा साध्या, सोप्या आणि चविष्ट रेसिपीज बघण्यासाठी Geetas Kitchen या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि हा पौष्टिक केक एकदा नक्की ट्राय करून बघा. नाचणीच्या पिठापासनं मऊ, लुसलुशीत, चविष्ट असा हा केक अगदी सोप्या पद्धतीने झटपट तयार करता येतो. छान जाळीदार असा हा केक तयार झालेला आहे. लहान मुलांनाच काय तर मोठ्यांना देखील खूप आवडेल.